डिसेंट फाउंडेशन पुणे आणि ONGC यांच्या संयुक्त विद्यमानं जागतिक दिव्यांग दिनाच्या निमित्तानं 120 दिव्यांग बांधवांना मोफत तीनचाकी इलेक्ट्रिक सायकल वाटप, त्याचप्रमाणे दिव्यांग प्रेरणा पुरस्कार वितरण समारंभ या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले सर्वांचे मार्गदर्शक श्री हरिभक्तीपरायण चेतनानंद तथा पंकज महाराज गावडे, उपस्थित कारखान्याचे चेअरमन सत्यशील दादा, भीमाशंकरचे माजी चेअरमन देवदत्तजी निकम साहेब, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर मंडळी, समोर उपस्थित सर्व दिव्यांग बांधव, परिसरातून उपस्थित माता बंधू भगिनींनो, प्रथमतः सर्वांना दिव्यांग दिनाच्या शुभेच्छा देतो. खरं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जितूभाऊ, तुम्हाला आणि तुमच्या सगळ्या टीमला मनापासूनचे सॅल्यूट आहे. खरं तर मगाशी ताई बोलल्या, जाई खामकर मॅडम आपण बोलला, कुणीतरी मगाशी मला वाटतं निवेदकांनी दिव्यांग किंवा दृष्टीहीनांबाबत सांगितलं, पण माझं स्वतःचं मत हे कालही होतं, आजही आहे आणि उद्या तेच आहे की ज्यांच्याकडे दृष्टी नाही पण त्यांच्याकडे आपल्यापेक्षा अधिकची दूरदृष्टी आहे. आणि म्हणून खरं तर जाई मॅडम, तुम्ही ज्या पद्धतीनं जे सरकारला शक्य झालं नाही, जे सरकारच्या लक्षात आलं नाही, ते मॅडम तुम्ही केले, तुमच्या कार्याला देखील मनापासूनचा सलाम आहे. खरं तर जितूभाऊ बिडवई आणि डिसेंट फाउंडेशन, मी सहज गुगलवरती शोधलं डिसेंटचा अर्थ काय. डिसेंटचा अर्थ आहे सभ्य. हे खूप चांगल्या पद्धतीनं सभ्यतेनं जनमानसाची सेवा करण्याचं काम जितूभाऊ करतात. चेअरमन साहेब, आपल्यासारखी माणसं राजकारणात येऊन समाजसेवा करण्याचा प्रयत्न करतात. जितूभाऊ आजपर्यंत राजकारणात कुठंच नाही, पण त्यांच्या इतकी सेवा केवळ दिव्यांग नाही, वृद्ध, लहान मुली, लहान मुलं, समाजातल्या प्रत्येक घटकाला सेवा देण्याचं काम डिसेंटच्या माध्यमातून आदरणीय जितूभाऊ, महेंद्र भाऊ त्यांची सारी टीम करते. तुम्हाला मनापासूनचे धन्यवाद देत असताना केवळ लोकांसाठी नाही तर सामाजिक दायित्व सांभाळून आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये अलीकडच्या काळामध्ये कॅन्सरचे रुग्ण वाढायला लागलेत आणि त्याचं मूळ कारण काय, तर आपल्या भागामध्ये जी प्रगतशील शेती ज्याला आपण म्हणतो दीपकराव, त्याच्यामध्ये आपण जो प्रचंड प्रमाणामध्ये पेस्टिसाईडचा विषारी घातक वापर जो करतोय, त्या सगळ्याचा दुष्परिणाम आपल्या शेतीवर आणि आपल्या जीवावरती, माणसांवरती, प्रकृतीवरती किती होतोय हे ओळखून जितूभाऊ तुम्ही लोकांना त्या कामी सेंद्रिय शेती करण्याकरता प्रवृत्त करताय. तुम्हाला मनापासूनचे धन्यवाद. खरं तर पंकज महाराज, जिल्हा परिषदेला आम्ही असताना दुर्दैवाने आमच्या काळामध्ये आदरणीय आर आर आबांचं निधन झालं होतं आणि सगळ्या आमच्या जिल्हा परिषद सदस्यांना माहिती आहे, कुणी ज्येष्ठ व्यक्तिमत्व गेलं तर त्याच्यावरती थोडा वेळ देऊन त्याच्याप्रती ऋण व्यक्त करण्याची एक प्रथा आमच्या जनरल बॉडी मीटिंगमध्ये असते. त्यावेळेला अनेकांनी हे मत व्यक्त केलं की आर आर आबा तंबाखू खायचे म्हणून त्यांना कॅन्सर झाला. नंतर मी बोलायला उठलो, मी स्पष्टपणाने सांगितलं, मी डॉक्टर नाही, मी वैद्यकीय क्षेत्राशी संबंधित नाही, पण माझी खात्री आहे केवळ तंबाखूमुळे आर आर आबांना कॅन्सर झाला हे मानायला मी तयार नाही. त्याचं कारण असं आहे की माझ्या आजोबांनी, आपल्या सगळ्यांच्या आजोबांनी, पंजोबांनी पोत्यानं तंबाखू खाल्लेली आहे, त्याच्यामुळे केवळ तंबाखूनं कॅन्सर होतो हे मानायला मी तयार नाही. आपण शेतीमध्ये जे विषारी द्रव्य वापरतो आणि त्याचा दुष्परिणाम आपल्या शरीरावर होतो. आणि त्या काळात जिल्हा परिषदेने एक योजना चालू केली होती नेते, प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये साधारणतः 55,000 रुपये द्यायचे, त्याला ऑर्गॅनिक फार्मिंग सुरू करायला लावायचे, एक देशी गाय देवदची द्यायची, हा प्रकार किंवा ही योजना सुरू केली होती. आज ती योजना चालू आहे की नाही मला माहीत नाही, पण त्या काळात त्या काळातले आमचे जे शिव होते उमाप साहेब, त्यांनी ती योजना सुरू केली होती. नंतरच्या काळामध्ये ती खरं तर अजून पुढे जायला पाहिजे होती. आजही आपल्या तालुक्यामध्ये नाही तर आपल्या राज्यामध्ये या योजनेची गरज आहे. मला वाटतं जितू भाऊ, आपण जे काम करताय प्रचंड विजन आहे, प्रचंड दूरदृष्टी घेऊन आपण काम करताय. तुमच्यासारख्या माणसांची समाजाला खूप मोठी गरज आहे आणि दिव्यांग बंधूंना एक खूप मोठा आधार द्यायचं काम जितू भाऊ आपण करताय. गेल्या अनेक वर्षापासून अनेकांना आधाराची काठी, सायकल या सगळ्या गोष्टी, खूप साऱ्या गोष्टी देण्याचं काम जितेंद्रजी आपण डिसेंटच्या माध्यमातून करताय. तुम्हाला मनापासूनचे धन्यवाद देत असताना गणपती बाप्पा करो आपल्या हातून हे असं काम पुढं चालू राहण्यासाठी तुम्हा सगळ्यांना मनापासूनच्या शुभेच्छा देत असताना तुमचंही आरोग्य खूप चांगल्या पद्धतीनं राहावं, गणपती बाप्पांना आपल्याला निरोगी निरामय आयुष्य द्यावं. आणि खरं तर डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून हे काम करत असताना सरकार म्हणून आपण व्यासपीठावर बसलेल्या आपल्या सगळ्यांची देखील खूप मोठी जबाबदारी आहे. मला माहीत नाही त्या जबाबदारीला आपण किती खरं उतरतोय. आपली जबाबदारी म्हणजे आपण फक्त सरकारवर अवलंबून राहतो, सरकारच्या काही योजना येतील त्याच बघतो, पण जितू भाऊंसारखा आमचा एक तरुण सहकारी वेगवेगळ्या माध्यमातून कंपन्यांचे CSR असतील किंवा वेगवेगळ्या माध्यमातून काही दाते असतील त्यांना एकत्र करून या दिव्यांग बांधवांना मदत करण्याचं काम जितूभाऊ तुम्ही करता. तुम्हाला मनापासूनचे धन्यवाद देतो. पुन्हा एकदा दिव्यांग बांधवांना आपण आता हडबडून जायची गरज नाही. जितूभाऊंसारखा एक सहकारी, डिसेंटसारखी एक संस्था म्हणजे चांगल्या पद्धतीनं तुम्हाला मदत करायला पुढे येते. तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा मनापासूनच्या शुभेच्छा देत असताना डिसेंट फाउंडेशनला देखील मनापासूनच्या शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुरुदेव.
सगळंच मान्यवर मंडळी, प्रथमतः दिव्यांग दिनाच्या आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो.
डिसेंट फाउंडेशनला धन्यवाद देतो. विशेषतः जितू शेठ बिडवई असतील, महेंद्र शेठ बिडवई असतील, योगेश धर्मे असतील, आत्तार सर, आदिनाथ चव्हाण, आदिनाथ शेठ चव्हाण, त्याचबरोबर त्यांचे सगळे सहकारी, डिसेंट फाउंडेशनच्या सगळ्या अनेक कार्यक्रमाला महाराज मी उपस्थित आहे. आणि डिसेंट फाउंडेशनचा या सगळ्यांमध्ये आता आम्ही एवढं एकरूप झालोय का डिसेंट फाउंडेशन आणि आम्ही म्हणजे एकत्रच काम करतोय असं वाटतं का डिसेंट फाउंडेशन परिवार हा काही वेगळा परिवार आम्हाला वाटत नाही, कारण गेले कित्येक दिवसापासून या परिवाराशी आम्ही जोडले गेलेलो आहे. अनेक वेळेला या जुन्नर तालुक्याच्या कानाकोपऱ्यामध्ये डिसेंट फाउंडेशन काम करताना आपण पाहिलं, ज्येष्ठांपासून तर लहानांपर्यंत हे डिसेंट फाउंडेशन काम करते. ज्येष्ठांना काठीचा आधार असेल, दिवाळीमध्ये महिलांना साडी असेल, फराळाचा कार्यक्रम असेल. विशेषतः मला या निमित्तानं नमूद करायचं की डोळ्यांच्या बाबतीमध्ये अनेक कॅम्प घेतले गेले आणि अनेक कॅम्पला मी त्या ठिकाणी उपस्थित होतो. एकही रुपया खर्च न करता त्या पेशंटला या जुन्नर तालुक्यातून घेऊन जाऊन हॉस्पिटलला घेऊन जायचं, त्याचं ऑपरेशन करायचं, त्याला 2 टायमाचं जेवण, नाश्ता आणि त्याला परत घरी आणून सोडायचं. एकही रुपया खर्च न करता या डिसेंट फाउंडेशन आज काम करते आणि हजारो लोकांना त्या माध्यमातून त्या ठिकाणी मदत झालेली. दिव्यांगांच्या बाबतीमध्ये अनेक कॅम्प घेतले गेले, आरोग्याच्या बाबतीत कॅम्प घेतले गेले, विद्यार्थ्यांना संगणक प्रशिक्षण असेल, विशेषतः कळी उमलताना मुलींसाठी अनेक शाळांमध्ये हजारो मुलींना त्या ठिकाणी मार्गदर्शन करणं आणि कली उमलतानाचं मार्गदर्शक पुस्तक वाटप करायचं काम डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलं. आणि नक्कीच मला या निमित्ताने या ठिकाणी सांगायचं आहे का डिसेंट फाउंडेशनचं कार्य हे अशाच पद्धतीने उद्याच्या काळामध्ये भविष्यात तुमचं चालू राहिलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी जितू शेठ, आम्ही सगळे मंडळी व्यासपीठावर आलेलो मंडळी, आम्ही फक्त स्टेजवर दिसायला आलेलो नाही, तर तुम्हाला तुमच्या पाठीवर हात टाकायला आणि तुमच्या बरोबरीने काम करायला या ठिकाणी आलेलो. त्यामुळे डिसेंट फाउंडेशनला उद्याच्या काळामध्ये जी कुठली अडचण असेल त्या अडचणीमध्ये आम्ही सगळे मंडळी तुमच्या बरोबरीने असो आणि या जुन्नर तालुक्यातील या तमाम मायबाप जनतेची सेवा आपण सगळे मंडळी करताय, त्या सेवेमध्ये आमचा खारीचा वाटा इथून पुढच्या काळामध्ये नक्की असेल, एवढंच या निमित्तानं मी तुम्हाला सांगतो. आजच्या divyang दिनाच्या आपणा सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज आपण सर्वजण जागतिक दिव्यांग दिनाच्या निमित्तानं डिसेंट फाउंडेशन जुन्नर पुणे त्याचे प्रमुख संस्थापक सन्माननीय जितेंद्रजी बेडवई, अध्यक्ष महेंद्रजी बेडवई, त्यांचे सहकारी योगेशजी धर्मे, डॉक्टर अतार, त्याचप्रमाणे आदिनाथजी चव्हाण, कुशल करेवार, संतोष यादव यांनी आपणा सर्वांना दिव्यांग बांधवांना जे मोफत तीन चाकी इलेक्ट्रिक सायकलचं वाटप करण्याचा कार्यक्रम आयोजित केला, त्या निमित्ताने बोलवलं, त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. या कार्यक्रमासाठी खास उपस्थित असणारे आपणा सर्वांचे सहकारी, आपणा सर्वांचं भूषण आणि या तालुक्याचं वैभव की आज त्यांनी जागतिक स्तरावरती देखील खूप मोठं नाव मिळवलेलं आहे. मी आजच पहिल्यांदा त्यांचं हे नाव ऐकलं, डॉक्टर चेतनानंद. परंतु किती माणूस मोठा जरी झाला तर ज्यावेळी आपला एखादा मित्र असतो, घरातला असतो, तो आपल्या दृष्टीनं महाराजांची किती नामकरण झाली तर आमच्या दृष्टीनं पंकज महाराज गावडे हे कायम आमच्या हृदयात तुमचं नाव हे कोरलेलं असणार आहे. आणि पुढे पुढे तुम्ही किती मोठे झाला तर आम्हाला अभिमान आहे. व्यासपीठावर उपस्थित सत्यशील दादा शेरकर, त्याचप्रमाणे ज्येष्ठ नेते शरदरावजी लेंडे साहेब, माऊली खंडागळे, अधिकाऱ्यांमध्ये विठ्ठलराव भोईर, त्याचप्रमाणे मोहिशेठ ढमाले, जाईताई खामकर, अंकुशराव आमले, गुलाबशेठ पारखे, दुसऱ्या अधिकारी अश्विनीताई कुळमते, गणेशजी कदम, तुषारजी थोरात, त्याचप्रमाणे अंकुशराव आमले आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय आणि आपण समोर बसलेले दिव्यांग, त्यांच्या समेत आलेले त्यांचे सर्व सहकारी आणि ज्यांनी या कार्यक्रमाला चांगले योगदान दिलं, ते मिंडा कंपनी असेल किंवा ONGC company आणि उपस्थित बंधू बहिणींनो, तरुण सहकारी मित्र, पत्रकार बांधवांनो, अनेकांनी आपल्या भावना व्यक्त करत असताना की आमचे मित्र जितेंद्र बिडवई आणि त्यांचे बंधू महेंद्रजी बिडवई यांनी हे डिसेंट फाउंडेशन स्थापन केलं, जवळपास 8 वर्ष झाली. परंतु पंकज महाराज माझा आणि जितू शेठचा परिचय हा शेतीच्या माध्यमातून, द्राक्षाच्या शेतीच्या माध्यमातून झाला आणि शेती क्षेत्रामध्ये देखील त्यांचे अतिशय चांगल्या प्रकारचं काम गोळेगाव आणि परिसरामध्ये शेतकऱ्यांसाठी त्यांनी खूप चांगल्या प्रकारचं काम केलं. परंतु शेती क्षेत्रामध्ये आपण जे काम करत आलो, 2 रुपये आपल्याला मिळत आले, त्याच्यामधून समाजाकरता काहीतरी करावं म्हणून त्यांनी डिसेंट फाउंडेशनची निर्मिती केली. आणि आज जसं किंवा गेल्या वर्षी त्यांनी दिव्यांगाकरता काम केलं, तशाच प्रकारे शिक्षण क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांसाठी काम केलं, शेतकऱ्यांकरता देखील चांगल्या प्रकारचं म्हणजे रेसिड्यू फ्री शेती कशी आपण करावी याबाबत त्यांनी मार्गदर्शन केलं, अवजारांचं वाटप केलं आणि विशेष करून कॅन्सरच्या संदर्भामध्ये देखील चांगल्या प्रकारचं प्रबोधन त्यांचं फाउंडेशन करत आले आणि यापुढे देखील करत राहील. आज जवळपास 120 सायकलींचं वाटप ज्यावेळी होत आहे तर क्वालिटी देखील आपण पाहिली की मधल्या काळामध्ये देखील अनेक ठिकाणी कॅम्प झाले आणि शासकीय देखील योजनांच्या माध्यमातून असं वाटप साहित्याचं होतं, पण आल्याल्या पाहिल्यानंतर मला तुमच्या या सायकलची क्वालिटी अतिशय दर्जेदार त्या ठिकाणी वाटलेली आहे. आणि निश्चित ज्यावेळी रस्त्याने या सायकली फिरतील त्यावेळी दोन divyang ज्यावेळी भेटतील तर सायकलीच्या क्वालिटीच्या बाबत निश्चित चर्चा होईल आणि त्यावेळी तुम्ही हे जे क्वालिटीचं वर्क करताय त्याला तोड नाही असं मी त्या ठिकाणी म्हणेल. आज या कार्यक्रमाला येत असताना आम्ही जवळपास 50 पेक्षा अधिक दिव्यांगांची नोंदणी केलेली होती आणि जितू शेठचा हा उपक्रम पाहिल्यानंतर माझी कन्या निलिमा आहे, त्याचप्रमाणे आमचे सहकारी संदीप निकम आहेत, संजयजी बडेकर आहेत, शंकरराव पिंगळे यांना मी सांगितलं आणि त्यांनी अनेक आंबेगाव शिरूरमधल्या दिव्यांगांचे फॉर्म भरून घेतले. ती संख्या देखील मोठी, परंतु कोटा मर्यादित असल्यामुळे 40-42 लोकांना आज या इलेक्ट्रिक सायकल मिळत असताना निश्चित त्यांना त्याचा लाभ होणार आहे. अजून वेटिंगवर बरेच आहेत, परंतु या पुढच्या काळामध्ये देखील आपण त्यांना मदत जरूर करू. परंतु सत्यशील दादा गेले, त्यांना मी मागे सांगितलं होतं महाराज की मी कारखान्याचा अध्यक्ष असताना शेतकऱ्याला चांगला बाजार दिल्यानंतर शिक्षण संस्थेला काही निधी दरवर्षी आपण शेतकऱ्याच्या ऊसाच्या पेमेंटमधून कपात करायचो, तसं विघ्नहरला देखील आता आहे. आणि दुसऱ्या बाजूला आम्ही एक 4 वर्ष भाग विकास निधी म्हणून महाराज आम्ही एक फंड डेव्हलप केला आणि त्याच्यामधून जवळपास 18 कोटी रुपये हे शेतकऱ्याला अधिक पेमेंट दिल्यानंतर त्याच्यामधून तो फंड डेव्हलप झाला. मग त्याच्यामध्ये आपण ओढा नाला खोलीकरणाच्या कामाचं देखील काम केलं. अनेक हायस्कूलला देखील आपण 5-5 लाख रुपये त्यावेळी दिला. मला आठवतंय जुन्नरमध्ये आपण बेल्ल्याच्या शाळेला देखील 5 लाख दिले. निमगाव साव्याच्या कॉलेजला आपण 11 लाख रुपये त्यावेळी कारखान्यामधून दिला. आता सत्यशील दादा गेलेत, परंतु मी त्यांना म्हटलं होतं, त्यांनी 2 वर्ष झालं काय ऐकलं नाही की तुम्ही भाग विकास निधीच्या माध्यमातून एक टनाला 10-20 रुपये काहीतरी फंड आपण त्याच्यातून निर्माण करा की समाजामध्ये अशी काही लोक आहेत की जे रोज आपल्याकडे येतात गुलाब शेठ आणि पेशंट ॲडमिट असतो, मग त्याला मदत करावी का जो प्रधानमंत्री निधीमध्ये देखील तो आजार बसत नाही, मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये देखील बसत नाही, आणि मग कार्यकर्ते फिरतात की याला काही ना काहीतरी मदत केली पाहिजे. त्यावेळी पैसे आणायचे कुठून? ज्याच्याकडे असेल तो खिशातले 2 रुपये आपल्याला देतच असतो, परंतु गरज तर असते पण पैसे द्यायचे कुठून? म्हणून मधल्या काळात निवडणुकीच्या काळामध्ये मी माझी संकल्पना मांडली होती लोकांच्या पुढं आणि त्याला भरभरून प्रतिसाद मिळाला. परंतु एक थोडक्या मताने मी काय विजयी झालो नाही, कारण 2-3 प्रकारची तुम्ही सगळे वाचले, मला त्याच्या खोला जाईल. पण माझी एक संकल्पना अशी होती की ज्या कार्यक्रमाला मी जाईल त्यावेळी एक आमदार सहायता निधी नावाचा एक निधी आपण क्रिएट करायचा. मला सत्कार नको, पण मी इथं कार्यक्रमाला आलो, माझ्या झोळीत कुणी 1000-2000 रुपये जरी टाकले आणि रोज मी जर 20 कार्यक्रम केले आणि रोज माझ्याकडे 20,000 रुपये जरी त्या ठिकाणी जर आले तर ते ज्या लोकांना कुठल्याही नॉर्म्समध्ये तो बसणार नाही आजार किंवा त्याला मदतीची गरज आहे त्याला त्याच्यामधून ते पैसे द्यायचे, असा माझा संकल्प होता आणि तो आम्ही चालू ठेवणार आहे पुढच्या काळामध्ये. आणि म्हणून महाराजांना देखील मी विनंती करेल की तुम्ही आता या कार्यक्रमाला जात असतात, ठीक आहे, धार्मिक याला प्रचंड प्रमाणात लोक निधी देत असतात, पण माझी एक आपल्याला विनंती राहील की तुम्ही कोणतं फाउंडेशन असेल किंवा काय असेल, का एक असा तुम्ही निधी निर्माण करा का पंकज महाराजांकडे लोक गेल्यानंतर जसं आमदार खासदार एखाद्या गावाला निधी देतो, परंतु तुमच्याकडे आल्यानंतर एखादा आजारी माणूस असेल तर त्याच्याकरता तुम्हाला काही ना काहीतरी त्या ठिकाणी देता आलं पाहिजे, अशी देखील माझी आपल्याला विनंती राहील. आणि आपण कारण जे कार्यक्रम हातामध्ये घेतलेला आहे मंदिर उभारणीचं देऊच्या भंडारा डोंगर, तिथं कोट्यवधी रुपये आपण गोळा करून दिले, तर असं देखील काहीतरी आपण करावं असं मला या निमित्ताने वाटतं. आपण हा अतिशय जितू शेठ चांगल्या प्रकारचा कार्यक्रम करत आहात, त्याला देखील मी मनापासून हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. आणि मी आता डिक्लेअर करत नाही, परंतु माझं आणि आमच्या कन्येचं बोलणं झालेलं आहे. तुमच्या आजच्या कार्यक्रमाला फुलना फुलाची पाकळी आम्ही आज देखील याच्या निमित्ताने देणार आहोत. तुमच्या या कार्यक्रमात मी खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. आदरणीय जाईताईंना जे काम मी जवळून त्यांचं पाहिलेलं आहे की टाकळी हाजीला त्यांनी जी शाळा चालवतात, कॉलेज चालवतात, त्याला त्या ठिकाणी तोड नाही. आपण देखील कधी ना कधीतरी ही जे आमची जर भाषणं आपण काय ऐकतोच, परंतु त्यांचा देखील उपक्रम जाऊन पाहावा. आणि मला एकच करायची की ज्यावेळी अशी समाजामधील divyang लोक चांगलं काम करतायत, तुमच्या कुटुंबामध्ये ज्यावेळी आनंद सोहळा असेल त्यावेळी 2 रुपये वाढदिवसाला कमी खर्च करा, पण काही ना काहीतरी फुलना फुलाची पाकळी म्हणून दिव्यांगांकरता जी लोक काम करतात त्यांना आपल्या ह्याच्यातलं काहीतरी योगदान त्या ठिकाणी द्यावं, असं देखील मला या निमित्ताने विनंती करायची. आणि मला या निमित्ताने एक कॅन्सरच्या संदर्भात एक उपक्रम आपल्याला हातामध्ये घ्यायचा आहे महाराज, की आज जसं डिसेंट फाउंडेशनने महिलांच्या ब्रेस्ट कॅन्सरच्या संदर्भात टेस्टिंग केलं, त्याच्यात योग्य उपचार मिळाले, तसंच आता 9 ते 14 वयोगटात आणि 14 ते 26 वयोगटातील ज्या अविवाहित मुले आहेत त्यांच्याकरता देखील सिरमने HPV vaccine develop केलेलं आहे. मार्केटमध्ये त्याची किंमत काहीतरी 2500 रुपयाच्या दरम्यान आहे आणि त्याचे 2 डोस, आज एक घेतला का 6 महिन्यांनी दुसरा, ते जर त्या मुलींना जर तो डोस दिला तर आयुष्यामध्ये त्यांना गर्भाशयाचा कॅन्सर होत नाही. तर यासाठी देखील आपण या डिसेंट फाउंडेशनने पुढाकार घ्यावा आणि पवार साहेबांनी मधल्या काळात जवळपास 5000 व्हॅक्सिन पक्षाच्या डॉक्टर सेलच्या माध्यमातून दिल्या होत्या. तर निश्चित जितू शेठ आपण सोबत जाऊ आणि पवार साहेब असतील, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेब असतील, त्यांच्या कानावर मी हा विषय घातलेला आहे. तर आपल्याला या डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून आपल्या या परिसरातील मुलींना आपण HPV vaccine या ठिकाणी देऊ आणि त्याच्यामधून अनेक मुलींना चांगले निरोगी आरोग्य त्या ठिकाणी लाभल अशा प्रकारची भावना व्यक्त करतो. तुमच्या या कार्यक्रमात मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.